Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आपण बनवणार आहोत हाफ जैन भेंडी रेसिपी. बघू शकता किती छान दिसते. तर चला मग आता आपण बनवूया. ऑलरेडी मी इथे ना भेंडी जी आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे. हे तेल आहे, हे सगळे मसाले जे आपल्याला आता भाजीमध्ये टाकायचे आहेत आणि इथे मी सुकं खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे. तर आता आपण पहिला गॅस जो आहे तो ऑन करून घेऊया. त्याच्यानंतर मी तिथे त्याच्यावरती पॅन ठेवला आहे आणि आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. भाजी बनवायच्या अगोदर आपली जी भेंडी आहे ना तिला आपण या तेलामध्ये ना शॅलो फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून ते ना जेव्हा भाजी तयार होते ना तर ती चिकट नाही लागत, छान लागते. छानपैकी हलवून घेऊया आपण ह्याला. जे ऑइल आपण पॅनमध्ये टाकलेलं आहे ना ते भेंडीमध्ये प्रॉपर मिक्स झालं पाहिजे. बघू शकता भेंडीचा थोडासा कलर जो आहे ना तो चेंज होईपर्यंत आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता आपली भेंडी जी आहे ती छानपैकी तेलामध्ये शॅलो फ्राय झालेली आहे. तर आता आपण ना हिला एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. बघू शकता खूप छान दिसते. आता आपल्याला पॅनमध्ये तेल टाकायचं आहे थोडंसं, कारण की ऑलरेडी आपण तेलामध्ये भेंडीला शॅलो फ्राय करून घेतलेलं ना तर त्याला ऑलरेडी तेल सुटतंच, तर जास्त तेल नाही टाकायचं आपल्याला. तर मी पण इथे कमीच तेल घेतलं आहे. तेल तापलं आहे बघू शकता, त्याच्यातून वाफ निघते. आता मोहरी टाकायची आहे, छानपैकी मोहरीला तडतडू द्यायचं आहे, बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला त्यात जिरं टाकायचं आहे. एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर ना हा कढीपत्ता मी टाकला आहे आणि एक मिरची, ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता. हे छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो जो आहे ना तो बारीक चिरून टाकायचा आहे, पटकन शिजतो. जेवढा मी बारीक चिरला आहे ना तेवढाच तुम्हालाही चिरायचा आहे.
आता याला आपण एक ते दोन मिनटं ठेवूया. टोमॅटो थोडा शिजला पाहिजे तेलामध्ये. तर मी झाकून ठेवते दोन ते तीन मिनटं. बघू शकता मस्तपैकी आपला टोमॅटो जो आहे तो तेलामध्ये पण छानपैकी मिक्स झालेला आहे. आता यात आपण मसाले टाकूया. आपले घरगुती मसा-, मसालेच आहेत सगळे, ते टाकूया. इथे मी लाल तिखट टाकलं आहे, दोन ते तीन चमचे टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर ही धनिया पावडर आहे ती टाकायची आहे. एक आणि एक चमचा आणि मी अर्ध्यापेक्षाही कमी टाकलं आहे. आपल्या भाजीच्या क्वांटिटीनुसारच आपल्याला मसाले पण टाकायचे. थोडीशी हळद, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ह्याला आपण छानपैकी मिक्स करून घेऊया आणि मीठ जे ते चवीनुसार टाकायचं आहे तुम्हाला. बघू शकता मसाला आणि मसाल्यामध्ये आपला टोमॅटो आहे तो पण मस्त मिक्स झालेला आहे आणि मसालाही शिजलेला आहे. तरीसुद्धा आपण ह्याला दोन मिनटं ठेवूया वाफेवरती. त्याला तेल सुटलं की अजून चव छान लागते. आता यामध्ये आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली ना आपली भेंडी ती टाकायची आहे आणि ह्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी हे मिक्स झालेलं आहे आता. आणि ह्याला शिजायला जास्त वेळ नाही लागत, पाच ते दहा मिनटं भरपूर झाले. आता ह्याला मी झाकून ठेवते, वाफेवरतीच शिजवायची आहे आपल्यालाही आणि खूप छान लागते चवीला. बघू शकता आपली भेंडीची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण किसून ठेवलेलं खोबरं आहे ना, हे सुकं खोबरं आहे ते टाकायचं आहे. ओलं खोबरंही तुम्ही टाकू शकता जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. मिक्स करून घेऊया छानपैकी.
त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. यालाही मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली भेंडीची भाजीची जी हाफ जैन रेसिपी आहे ती तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे कळवायला विसरू नका की रेसिपी कशी झालेली. Thank you for watching.